बोल्हेगाव या ठिकाणी बालाजीनगर ते गोकुळधाम रस्त्याचं लोकार्पण सोहळा थाटामाटात संपन्न. शिवसेना युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आकाश कातोरे यांच्या पाठपुराव्याला यश. बोल्हेगाव नागापूर येथील रस्त्यांच्या कामांसाठी खासदार विखे यांचा निधी. प्रभाग क्रमांक सात बोल्हेगाव नागापूर येथील बालाजीनगर ते गोकुळधाम, लोकहेर चौक ते शिवसेना ऑफिस या रस्त्याची अनेक दिवसापासून दुरवस्था झाली होती. वेळोवेळी स्थानिक नागरिकांनी शिवसेनेचे आकाश कातोरे, मदन आढाव, नगरसेवक दत्ता सप्रे यांच्याकडे दुरुस्तीची मागणी केली. त्या अनुषंगाने पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला असून या रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ शिवसेना युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आकाश कातोरे, नगरसेवक दत्ता सप्रे, मदन आढाव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आकाश कातोरे म्हणाले, कार्यक्रमात सुहास पवार, दादा चौधरी, अनिल आव्हाड, संदीप कोरके, एकनाथ फलके, हनुमंत बोबडे, किरण लोखंडे, आशिष निकाळजे, प्रसाद पवार, पुंड मामा, राम यादव, चव्हाण साहेब, मतीन शेख, चांदणे मामा, राजू शेख, योगेश जाधव, रामदास यादव, तात्यासाहेब गांगर्डे, राजू फटांगरे, वसंत चौधरी, प्रथमेश गुलदगड आदींसह नागरिक उपस्थित होते.
कोणी बोलत आनंद होईल, कोणतरी बोला.
तुम्ही बोला आधी, मग घेतो.
आज आपल्या प्रभाग क्रमांक सात बोल्हेगाव नागापूर परिसरातील बालाजीनगर परिसरामध्ये जे गेल्या अनेक वर्षांपासून रखडीत असा हा बालाजीनगर ते गोकुळधाम ते नो फेअर चौक ते शिवसेना ऑफिस या रोडचे बऱ्याच दिवसांपासून दयनीय अवस्था झालेली होती. लोकांनी वेळोवेळी आमच्याकडे असेल, आपल्या मामांकडे असेल, मदन शेठकडे असेल, बाकी स्थानिक नगरसेवकांकडे असेल, वेळोवेळी पाठपुरवठा केला. आम्ही सुद्धा प्रशासनाकडे, महानगरपालिकेकडे वेळोवेळी ह्या रोडसाठी पाठपुरवठा केला. तर ह्या पाठपुरवठ्याचं एक प्रयत्नाचं एक फळ म्हणून आपले दक्षिणेचे लाडके खासदार माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मा प्रयत्नातून आपल्याला ह्या रोडसाठी जवळपास पन्नास लक्ष रुपये हे मंजूर झाले. त्यापैकी वीस लक्ष रुपयांचा जो आपला जो कॉन्क्रिटीकरणाचा रोड होता तो आपण गोकुळधाम सोसायटी ते भिंगारदिवे विविध वस्तू भांडार या टप्प्यामध्ये एक टप पहिल्या टप्प्यामध्ये कंप्लीट केला. आज आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये गोकुळधाम सोसायटी ते बालाजीनगर हा दुसरा टप्पा आज आपण चालू करत आहोत. या प्रसंगी आपण या कामाचा आज नारळ फोडलेला आहे. त्यामुळे मी आपल्या या सर्व भागातील लोकांना एक आश्वासित करतो की लवकरात लवकर उत्तम दर्जाचा चांगल्या प्रतीचा रोड हा आपल्याकडनं या तुमच्या भागासाठी देण्यात येईल आणि लवकरात लवकर याचं कामसुद्धा म्हणजे पंधरा ते वीस दिवसामध्ये सुद्धा आम्ही ठेकेदाराकडनं या रोडचं काम पण कंप्लीट करून घेऊ, अशी मी आ तुम्हाला ग्वाही देतो. आमच्या सर्वांच्या वतीने थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या प्रभाग क्रमांक सात अहमदनगर महापालिकेचे प्रभाग क्रमांक सातमध्ये या बालाजी नगर परिसरामध्ये या भागामध्ये आज आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि ह्या भागाचे दक्षिणचे लाडके खासदार सुजय दादा विखे साहेब यांच्या माध्यमातून या नागापूर आम्ही नेहमीच पाठपुरावा करून या नागापूर बोलेगावच्या विकासासाठी आत्तापर्यंत एक कोटी चौऱ्याऐंशी लाखाचा निधी त्यांनी भरीव निधी आत्तापर्यंत आपल्या नागापूर बोलेगावला दिलेला आहे. आता या प याच्या अगोदर बरीच कामे हा हा भाग ग्रामपंचायत हद्दीमध्ये असल्यामुळे आणि महापालिकेत गेल्यामुळे बरीच स मोठ्या ह्या भागात समस्या आहेत. तर खासदार साहेबांच्या कानावर घातल्यामुळं या भागासाठी इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी एक दहा कोटी रुपये नुसते नागापूर बोलेगाव देण्याचं मान्य केलं आहे. परंतु आता इलेक्शन कालावधी असल्यामुळे ज्या ज्या भागात निधी दिला आहे त्या त्या भागाची वर्क ऑर्डर करून इलेक्शनच्या अगोदर जेवढे काही कामं करता येईल तेवढे प्रामाणिकपणे काम करणार आहेत. मी सर्व आमच्या ब बांधव आमच्या सर्व सहकाऱ्यांना, बदलशेठ असतील, आकाशदादा असेल, आम्ही आमच्या त्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करणार आहे, पक्षीय राजकारण बाजूला ठेवून नागापूर बोलेगावच्या विकासासाठी आपल्याला काय करता येईल एकत्र हे निश्चितप्रमाणे केलं पाहिजे. तर हे नागरिक आपला पक्ष म्हणून निवडून देत नसतात, एक स्थानिक लोकप्रतिनिधी आपला आपल्या कामाचा कसा असेल ही नागरिकांची भावना असते. या पुढच्या काळामध्ये निश्चित प्रकारे नागापूर बोलेगावच्या लोकांना निश्चित आमचं प्रेम आहे, निश्चित यापुढे मी राहणार आहे. मी नागरिक सुजय दादा विखे यांना खासदार साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि या रखडलेले जे प्रश्न होते किंवा गणेश चौक ते आंबेडकर चौक त्याच्या रस्त्याचं काम आता आठ दिवसात चालू होईल. सगळ्यात जास्त आम्ही संघर्ष केला तर गणेश चौक केशव कॉर्नरसाठी, ज्यांच्यामुळे आमच्यावर गुन्हे दाखल आहेत बायका मुलांसहित. सगळ्यात महत्त्वाची वाईट गोष्ट का ज्या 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 लोकांनी आमची फसवणूक केली त्याचा आम्ही निषेध करतो आणि नागापूर बोलेगावची जनता त्यांना धडा शिकवल्या राह राहणार नाही. आज खासदार साहेबांनी आम्हाला एक प्रकारचे न्याय दिला, त्यामुळे ह्या भागातील जनता निश्चित खासदार साहेबांवर राहणार आहे या पुढच्या काळामध्ये. आणि मी खरोखरच या नागापूर तमाम तीस चाळीस हजार जनतेच्या वतीने खासदार साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि या पुढच्या काळामध्ये मी खासदार साहेबांचं आपल्याला फार मोठं सहकार्य लाभणार आहे. धन्यवाद.
आज उद्घाटन झालं.
आज बोलेगाव परिसरामध्ये बालाजीनगर येथे बोरुडे घर ते बालाजीनगरच्या त्या कॉर्नरपर्यंत रस्ता डांबरीकरण, मजबूतीकरण, खडीकरण हा माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या निधीतून व आपले युवा मित्र आणि युवा नेते आकाशदादा कातोरे यांच्या प्रयत्नातून, आमचे दुसरे सहकारी दत्ता पाटील सप्रे यांच्या सहकार्यातून आणि सगळ्या प्रभागातील नागरिकांच्या सहकार्यातून आज सुजयदादांनी खासदार साहेबांनी भरपूर आपल्या बोलेगावला झुकतं माप दिलंय. एक कोटी चौसष्ट लाखाचे आपल्या भागामध्ये कामं दिलेले आहेत. त्यापैकी आता टप्प्याटप्प्याने जसं जसे वर्क ऑर्डर होतील तसे तसे कामं होतील. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न गणेश चौक ते राघवेंद्र स्वामी मंदिर ते केशव कॉर्नरपर्यंतचा रस्ता, यासाठी प्रचंड आंदोलनं झाले. आम्ही आंदोलन केले. मागच्या गणेश चौक ते बोलेगाव फाट्यापर्यंत रोडपर्यंत बूट फेकले. त्याच्यामध्ये सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना, वैयक्तिक माझ्यामुळं सगळ्यांना ते भोगावं लागलं आणि तो कॉन्क्रिटीकरण रस्ता आला.
नाही नाही काय नाही, काय सामाजिक काम आहे, त्या काय अडचण नाही.
असाच हे बघा, आमचं पिंड हे आंदोलनच आहे आणि आम्हाला मिळत नसेल तर आम्ही वेळ पडली तर एकदम शिवसैनिक स्टाईलनी आपण काम करतो. दत्ता पाटील म्हणले शिवसेनेत आले आणि पहिल्यांदाच लगेच जेलमध्ये गेले,
चला, अनुभव तर आला, चांगला अनुभव होता, वाईट अनुभव होतो.
पण आकाशनी नगरसेवक तो नगरसेवकच आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आकाश हा नगरसेवकच आहे. साठ मतांनी जरी त्याचा पराभव झाला असेल तो जिंकलेला आहे, कारण त्यांनी प्रचंड प्रयत्न करून नंतर पाच वर्ष हे काम टिकून ठेवलंय. आणि खासदार साहेबांच्या संपर्कात राहून दत्ता पाटील असे सगळेच जण एक कोटी चौसष्ट लाख रुपये आणले. आता ते डांबरीकरणाची पण वर्क ऑर्डर होती, बरोबर ना काकडे सर? बोलेगावच्या आपल्या गणेश चौक ते राघवेंद्र स्वामी मंदिरापर्यंतची, केशव कॉर्नरपर्यंतची वर्क ऑर्डर होती.
केशव कॉर्नर, केशव कॉर्नर.
असं काम चांगल्या पद्धतीने आपल्या प्रभागात चाललंय. सगळे नागरिक इथं आलेत, असं सहकार्य सगळ्यांनी ठेवा. बाबा, विकासाच्या मुद्द्यावर सगळ्यांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळे पुढे आले पाहिजे. आपला बोलेगाव हा दहा दहा वर्ष बॅकलॉग भरून काढायचा आहे आपल्याला, आणि तो करताना संघर्ष करावा लागू राहिलाय. त्यात आकाश प्रचंड मेहनत करतोय, त्याच्याबरोबर सगळ्यांनी राहावा हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.